नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये वयवारीवरील काही एक्झाम्पल घेणार आहोत. तर बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला असणारा हा टॉपिक आहे वयवारी आणि आपण वयवारी ट्रिकने घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. एकदम तुम्हाला सोप्या प्रकारे मी सांगणार आहे की ट्रिकने वयवारीचे प्रश्न जे असतात ते कसे सोडवायचे असतात. तर बघा, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, तुम्हाला त्यामध्ये याचा उपयोग नक्कीच होणार आहे. तत्पूर्वी जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तुम्हाला याचा नक्कीच उपयोग होणार आहे. तर बघा, आपण वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, आता वयवारीवरील हा पहिला क्वेश्चन आहे. ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास दोन आहे, त्यांच्या वयाची बेरीज पंचावन्न असल्यास बी चे वय काढा. जेव्हा तुम्हाला असा क्वेश्चन येतो तेव्हा काय करायचं आहे, जेव्हा बेरीज असते बेरीज तेव्हा आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा बेरीज असते तेव्हा आपल्याला प्लस करायचं असतं. तर आता काय करायचं आहे बघा, इकडं ए लिहून घेऊ आपण आणि इकडं बी लिहून घेऊ. तुम्हाला मी ट्रिकने सांगणार आहे एकदम सोप्या प्रकारे. इकडं ए लिहून घेऊ आपण, इकडे बी लिहून घेऊ. तर यांचं गुणोत्तर किती आहे, तीनास दोन आहे, म्हणजे ए च असणार आहे तीन, बी च असणार आहे दोन. ओके, आता याला आपण एक्स हे चलपद देऊया, एक्स हे चलपद देऊया आपण. तर बघा, आता काय करायचं आपल्याला, तीन एक्स प्लस करायचं आपल्याला, कारण यांची बेरीज किती आहे पंचावन्न आहे, प्लस दोन एक्स बरोबर किती आहे बेरीज त्यांची पंचावन्न आहे. तर आता काय करायचं आपल्याला, यांची बेरीज करायची आहे. यांची बेरीज येते पाच एक्स बरोबर पंचावन्न. तर बघा, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, जेव्हा इकडं जेव्हा इथं कोणतंही चिन्ह नसतं तेव्हा इथं गुणाकाराचं चिन्ह असतं, म्हणजेच पाच गुणिले एक्स असं होतं. आणि जेव्हा डाव्या बाजूला ही संख्या आहे, आता आपल्याला ही संख्या उजव्या साईडला घ्यायची आहे, त्यामुळे याचं रूपांतर भागाकारामध्ये होणार. इथं आपण छेद पाच करायचा आहे, म्हणजेच बघा पाच एके पाच, पाच एके पाच, पाच एके पाच, उत्तर आलं आपलं अकरा. आपलं उत्तर काय आलेलं आहे, अकरा आलेलं आहे. आता या अकरानं या तीनला गुणायचं आहे आणि या अकरानं या दोनला सुद्धा आपल्याला गुणायचं आहे. तर बघा, अकरा गुणिले तीन किती होतं, पहिल्यांदा आपण ए चं वय काढू. अकरा गुणिले तीन होतं, अकरा त्रिक तेहतीस होतं, म्हणजेच ए चं वय आलेलं आहे तेहतीस. आणि ह्या अकरानं आपल्याला या बी च्या गुणोत्तराला गुणायचं आहे दोन बीच्या, आणि बी चं वय आलेलं आहे अकरा दोन्ही बावीस. आणि जर यांच्या वयाची आपण बेरीज केली तर ती येते पंचावन्न.
अशा प्रकारे तुम्ही उत्तरे काढू शकता. आपण पहिल्यांदा काय केलं, ए आणि बी खाली लिहून घेतलं, त्यांची गुणोत्तरे आपण त्यांच्या खाली लिहून घेतली. आता इथे बेरीज आहे म्हणून आपण इथे बेरीज त्यांची केली, बरोबर पंचावन्न समोर लिहिलं, पंचावन्नला पाचने आपण भागलं, उत्तर आपलं आलेलं आहे अकरा. याच अकराने आपण काय केलं, या तीनला आणि दोनला आपण गुणलं आणि ए चा आणि बी चा आपण वय काढलेला आहे. आणि आपल्या प्रश्नामध्ये काय होतं की बी चे वय काढा, तर बी चे वय आलेलं आहे बावीस. हे तुम्ही उत्तरामध्ये लिहू शकता, बी चं वय आलेलं आहे बावीस. जर तुम्हाला इथं काही कन्फ्युजन वाटत असेल तर तुम्ही दोन्हींची बेरीज करून बघा, ती बेरीज पंचावन्न आली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण एक उदाहरण घेतलेलं आहे बेरजेचं. आता आपण वजाबाकीचं एखादं एक्झाम्पल घेऊन बघूया. तर बघा, आता आपण मगाशी बेरजेचं उदाहरण घेतलं होतं, इथं होती बेरीज, आता इथं आहे वजाबाकी. तर आता आपण मगाशी म्हणजे आता आपण जसं मगाशीचं उत्तर लिहिलं तसंच आपल्याला आता पण लिहायचं आहे, फक्त फरक एवढाच आहे, मगाशी आपण प्लस केलं होतं, आता आपल्याला फक्त मायनस करायचंय. तर बघा, आई आणि मुलगा एका साईडला लिहून घेऊ आपण, आई इकडे लिहू आपण मुलगा. आता आपल्याला काय करायचं आहे, यांच्या वयाचं गुणोत्तर किती आहे, आठास चार आहे, म्हणजे आईचं असणार आहे आठ, मुलाचं असणार आहे चार. ओके, इथपर्यंत आपलं झालं. आता आपल्याला काय करायचं, आता याला पण आपण एक्स हे चलपद देऊया. आता काय होणार, आठ एक्स वजा करायचा आहे, कारण त्यांची वजाबाकी आपल्याला सांगितलेली आहे. वजा चार एक्स बरोबर किती, बत्तीस, बरोबर बत्तीस. आता आपल्याला काय करायचं आहे, आठ मधून चार मायनस करायचे, इथं चार एक्स राहणार बरोबर बत्तीस. बघा आता इथं कोणतंही चिन्ह नाही, इथं गुणाकार असतो आणि जेव्हा आपण ही संख्या इकडे घेतो उजवीकडे तेव्हा याचं रूपांतर होतं भागाकारामध्ये. आता चार ने बत्तीस ला भागायचं आहे, चार एके चार, चार आठ बत्तीस. आता आपल्याला काय करायचंय, या आठ न या आठ न आपल्याला काय करायचंय, या आठ न आपल्याला या आठ ला गुणायचंय आणि या आठ न आपल्याला या चार ला सुद्धा गुणायचं आहे. आठ न आपल्याला आईच्या गुणोत्तराशी गुणायचं आहे, बरोबर आठ गुणिले किती आहे, आईचं गुणोत्तर आठ आहे आणि मुलग्याचं गुणोत्तर किती आहे, पहिल्यांदा हे आठ लिहू, आठ गुणिले हे चार. आता आपल्याला फक्त यांचं वय काढायचं आहे. आठी आठी चौसष्ट, आठ चोक बत्तीस. बघा म्हणजे मुलाचं वय किती आलं, मुलाचं वय आलेलं आहे बत्तीस. हे आपल्याला आन्सर काढायचं होतं. आता जरी तुम्हाला इथं प्रश्न पडला असेल बाबा हे बरोबर आलंय की नाही, तर तुम्ही यांच्या वयाची वजाबाकी करू शकता, कारण इथं आपल्याला सांगितलेलं आहे आई आणि मुलगा यांच्या वयाचे गुणोत्तर आठास चार आहे, त्यांच्या वयाची वजाबाकी बत्तीस असल्यास मुलाचे वय किती. आता यांची वजाबाकी बत्तीस येते का आपण बघू. चार मधून दोन गेले दोन, सहा मधून तीन गेले तीन, तर यांची वजाबाकी बत्तीस आहे. आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. म्हणजेच मुलाचे वय किती आलेलं आहे, मुलाचे वय आलेलं आहे बत्तीस. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला बेरीज येऊ दे किंवा वजाबाकी येऊ दे, या प्रकारची कोणतेही एक्झाम्पल येऊ दे, तुम्ही अशा प्रकारे ट्रिकने तुम्ही सोडवू शकता. काहीही अवघड नाही. दिलेली गुणोत्तरे मांडायची, बेरीज असेल तर बेरीज करा, वजाबाकी असेल तर वजाबाकी करा आणि त्यानंतर मग आईचं वय आणि मुलाचं वय त्या उत्तराशी फक्त गुणाकार करायचा आहे. म्हणजे आईचं गुणोत्तर आणि मुलाचं गुणोत्तर त्या उत्तराशी फक्त त्याचा गुणाकार करायचा आहे. इथं आपल्याला आपोआप त्यांचं वय मिळून जातं. चला तर आता तुम्हाला हेही समजलं असेल तर आपण पुढचं एखादं एक्झाम्पल घेऊया. बघा आता आपला प्रश्न काय आहे, जुईचे वय सईच्या वयाच्या दुप्पट आहे. जर दोघांच्या वयाची बेरीज सत्तावीस वर्ष असेल तर सईचे वय किती? बघा आता आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला काहीही दिलेलं नाही आहे, गुणोत्तर वगैरे काही दिलेलं नाही आपल्याला. इथं इथं आपल्याला काय सांगितलंय की जुईचं वय हे सईच्या वयाच्या दुप्पट आहे. मग एका साईडला आपण जुई लिहू बघा आणि एका साईडला आपण सई लिहू. काही नाही, आपली ट्रिक तीच आहे, मगाशी जी होती तीच ट्रिक आहे आपली. आता सईचं वय काय आहे, दुप्पट आहे. दुप्पट म्हणजे किती, आपण इथं दोन एक्स असं लिहू. आणि सईचं वय, सईचं वय काय आहे की जुईचे वय सईच्या वयापेक्षा दुप्पट आहे, म्हणजे हिचं किती असणार, आता जुईचं वय सईपेक्षा दुप्पट आहे म्हणजे हिचं काय असणार, एकपटच असणार आहे ना, म्हणजे हिच्या दुप्पट हिचं आहे जुईचं, म्हणजे हिचं एक एक्स असणार आहे आणि हिचं दोन एक्स असणार आहे. आता आपल्याला काय करायचं, इथं यांची बेरीज सांगितली त्यामुळे इथं आपल्याला बेरीजचं चिन्ह द्यायचं आहे. दोन एक्स अधिक एक एक्स बरोबर यांची किती बेरीज आहे, सत्तावीस आहे. तर काय करायचं आता आपल्याला, यांची पहिला बेरीज करा, दोन एक्स अधिक ती एक एक्स तीन एक्स होणार, इथं काय एक एक्स पण लिहायची गरज नाही, फक्त एक्स लिहिलं तरी काय हरकत नाही. तीन एक्स लिहा बरोबर सत्तावीस. आता काय होणार, हे जे तीन आहे ते इकडं भागाकारामध्ये जाणार आणि तीन नव्वे सत्तावीस, आपलं उत्तर आलं नऊ. आता यांना काय करायचं आपल्याला, जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं आहे तसं करायचं, नऊ ने या दोन ला गुणायचं, नऊ ने या एकला गुणायचं. बघा इथे एका साईडला आपण जुई लिहू, एका साईडला आपण सई लिहू. आता या, आता इथं आपल्याला यांचं वय सापडणार आहे. नऊ गुणिले दोन करायचं आपल्याला आणि नऊ गुणिले इकडं सईचं वय एक करायचंय. आता काय करायचं, नऊ दोन्ही होणार अठरा, नऊ एके नऊ, म्हणजे आपल्याला सईचं वय, वय विचारलंय, मग सईचं वय किती आहे तर नऊ. तुम्ही लिहू शकता आन्सर मध्ये की सईचं वय नऊ आहे. आता आपण यांच्या वयाची बेरीज करून बघू सत्तावीस येते का, तर अठरा आणि नऊ होतात सत्तावीस, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. तर तुम्ही अशा प्रकारे कोणताही क्वेश्चन असू दे तुम्ही त्याचे आन्सर लिहू शकता. आता आपण लास्ट एकच एक्झाम्पल घेणार आहोत. बघा आता आपला प्रश्न काय आहे, राम आणि श्यामच्या वयाचे गुणोत्तर पाचास तीन आहे.
पाच वर्षानंतर रामचे वय पंचवीस आहे तर श्यामचे वय किती? बघा आता असा क्वेश्चन असल्यावर आपल्याला काय वाटतं की किती बाबा याचा आन्सर अवघड असेल, पण काहीही अवघड नाही. जी ट्रिक आपण मगाशी वापरली तशीच आता आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. बघा एका साईडला आपल्याला काय लिहायचं आहे राम आणि एका साईडला आपल्याला श्याम लिहायचं आहे. आता यांचं पहिला गुणोत्तर लिहू आपण. याचं गुणोत्तर पाच, याचं आहे तीन, पाचास तीन आहे. तर आपल्याला प्रश्न काय आहे, पाच वर्षानंतर रामचे वय पंचवीस आहे. पाच वर्षानंतर म्हणजे पाच वर्षानंतर रामचे वय पंचवीस आहे, मग त्याचं आजचं वय किती असणार आहे रामचं? आजचं वय त्याचं वीस असणार आहे. म्हणजे पाच वर्षानंतर ते किती होईल, पंचवीस होईल. म्हणजेच वीस याला भागिले आपल्याला हे पाच फक्त करायचं आहे. बघा आपण काय केलं, हे पंचवीस कुठेही आपल्याला यूज करायचं नाहीये, कारण पाच वर्षानंतर त्याचं वय पंचवीस आहे आणि मग आपल्याला श्यामचे वय काढायचं आहे. तर रामचं आजचं वय किती आहे, वीस आहे. त्याला आपण पाचने फक्त भागायचं आहे. पाच एके पाच, पाच चौक वीस. ओके, इथपर्यंत तरी झालं. मग आता हे जे चार उत्तर आलेलं आहे या चारचं आणि श्यामच्या गुणोत्तराचं फक्त गुणाकार करायचं आपल्याला. चार गुणिले तीन करायचं आहे. चार गुणिले तीन केलं तर किती येणार उत्तर, चार त्रिकम बारा येणार आहे आणि याचं चार पंचे वीस आजचं वय आहे. तर बघा श्यामचं वय आपण काढलं चार गुणिले त्याच्या गुणोत्तराचा गुणाकार केला आपण तर बारा आलं. म्हणजेच श्यामचं वय किती असणार आहे, बारा असणार आहे. म्हणजे आपल्याला श्यामचं वय असं विचारलेलं नाही की पाच पाच वर्षानंतर किती होईल म्हणून, फक्त आपल्याला श्यामचं वय किती आहे असं विचारलंय. म्हणजे श्यामचं आपल्याला आजचं वय विचारलंय. म्हणजेच इथं आपल्याला ही ट्रिक लागू पडते. बघा आपलं उत्तर केवढ्यामध्ये आलेलं आहे. एका साईडला आपण राम लिहिलं, एका साईडला आपण श्याम लिहिलं, त्यांची गुणोत्तरे लिहून काढली आणि रामचे आपण आजचे वय लिहिलं, त्याला गुणिले आपण हे पाच केलं आणि मग पाचने याला भागल्यानंतर जे उत्तर आलं त्या उत्तराने आपण श्यामच्या गुणोत्तराला फक्त गुणलेलं आहे आणि आपलं उत्तर बारा आलेलं आहे. म्हणजे श्यामचं वय बारा आलेलं आहे. तर बघा कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, तुम्ही अशा ट्रिकचा उपयोग करू शकता. बघा वयवारीवर आधारित भरपूर काही एक्झाम्पल आहेत, ते आपण एक्झाम्पल पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आणखीन घेणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.